नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा विषय या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा शेअर करा. बऱ्याचदा आपण यूट्यूबच्या जर कमेंट पाहिला तर त्यामध्ये आपण MBBSच्या कॉलेजच्या संदर्भाने जे काय नवीन माहिती होती, न्यूज होत्या, त्याचा एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला होता. परंतु त्याला सोबत सोबत अशाही कमेंट्स होत्या की सर, महाराष्ट्रामध्ये काही नवीन BAMSचे कॉलेजेस येणार आहेत का आणि जर येणार असतील तर त्याची माहिती पण आम्हाला तुम्ही शेअर करा. तर याच संदर्भाने आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आत्तापर्यंत जी माहिती आपल्याला उपलब्ध झालेली आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये नव्यानं एकूण सद्यस्थितीमध्ये एकूण 4 कॉलेजेस येऊ घातलेले आहेत. त्याचे शासन निर्णयसुद्धा आपल्याकडे आता उपलब्ध आहेत. यापैकी काही कॉलेजचे शासन निर्णय हे ऑगस्ट महिन्यामध्ये आलेले होते, परंतु ते पहिल्या राऊंडमध्ये उपलब्ध झालेले नाही आहेत. आणि रिसेंटली कालसुद्धा एक नवीन GR हा एक BAMS कॉलेजच्या संदर्भानं जो येतो आलेला आहे. तर थोडक्यात विषय असा की महाराष्ट्रामध्ये जे आता एकूण 4 कॉलेजेस येऊ घातलेले आहेत ते नेमके कुठे आहेत, त्याची कॅपॅसिटी किती आहे, नाव काय असेल, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासूनच जवळ असलेलं जे लोकेशन आहे ते म्हणजे शेलगाव ज्याला म्हणतो आपण, बदनापूरच्या जवळ, त्या ठिकाणी ऑलरेडी BHMSचं पूर्वीचं कॉलेज आहे गुरु मिश्री होमिओपॅथी मेडिकल कॉलेज. त्याच कॅम्पसमध्ये त्याच ठिकाणी नवं एक मेडिकल कॉलेज आयुर्वेद महाविद्यालय या 2024-25 सेशनसाठी उपलब्ध होतं आहे. कॉलेजचं नाव सेम असणार आहे, गुरु मिश्री आयुर्वेदिक महाविद्यालय जालना. जालन्यापासून अलीकडं थोडंसं 10-11 किलोमीटर या अंतरावर आहे. तर एक नवीन BAMS college ज्याची कॅपॅसिटी 60ची इंटेक असेल, 60पैकी मग 15% ऑल इंडिया कोटा, 15% मॅनेजमेंट कोटा असं सगळं होईल. परंतु एक नवीन महाविद्यालय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं आयुर्वेद महाविद्यालय म्हटलं तर ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे नव्यानं सुरू होणार आहे ते म्हणजे श्रेयस आयुर्वेद महाविद्यालय, सातारा परिसर, बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर. हेही अतिशय महत्त्वाचं कॉलेज असेल, कारण संभाजीनगरमध्ये आता सद्यस्थितीत CSMS, Dnyaneshwari आणि यशवंतराव चव्हाण असे 3 कॉलेजेस होते. हे जर कॉलेज सुरू झालं तर चौथं हे BAMSचं कॉलेज जे प्रॉपर शहरामधलं असणार आहे. सो श्रेयस आयुर्वेद महाविद्यालय हे एक नवीन BAMSचं कॉलेज या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. इंटेक कॅपॅसिटी इथं फार महत्त्वाची आहे. या ठिकाणी 100 सीट्स असणार आहेत. म्हणजे आता संभाजीनगर जर एकूण जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये फक्त CSMSला 100ची इंटेक आहे, बाकी ठिकाणी 60ची कॅपॅसिटी आहे. परंतु श्रेयस आयुर्वेद महाविद्यालयामध्ये 100च्या इंटेकसाठीची मान्यता जी आहे ते शासनाच्या वतीनं मिळालेली आहे. आणि यापैकी अगेन 15% IQ Kota, 15% AIQ quota, rest 85%मध्ये आपल्याला उपलब्ध असते.
त्यानंतर पुढचं कॉलेज म्हणजे शामराव पाटील आयुर्वेद महाविद्यालय, माळशिरस, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तिसरं BAMSचं नवीन कॉलेज या 24-25च्या सेशनसाठी आपल्याला उपलब्ध होताना पाहायला मिळेल. या ठिकाणी सुद्धा एकूण 60 विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी असणार आहे. त्यानंतर चौथं महत्त्वाचं महाविद्यालय म्हटलं तर ते म्हणजे सोमय्या आयुर्वेद महाविद्यालय, भद्रावती, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी. सो या ठिकाणी सुद्धा एकूण 60ची कॅपॅसिटी असणार आहे. आता साधारण या चारही कॉलेजच्या जर एकूण सीट्स आपण जोडल्या तर त्या होतात 280. यापैकी AIQ all India कोट्यामध्ये जर हे दुसऱ्या राऊंडला जर हे कॉलेज आले तर याचा 15% कोटा हा ऑल इंडिया कोट्यामध्ये समाविष्ट होईल. जर हे कॉलेज थोडेसे उशिरा आले, तिसऱ्या राऊंडला वगैरे आले, तर मग ऑल इंडिया कोट्यामध्ये यांच्या जागा जाणार नाहीत. फक्त IQ कोट्यामध्ये 15% सीट्स राहतील. उर्वरित सगळ्या जागा ह्या 85% कोट्यामधनं भरल्या जातील. सो मोटामोटी 280 जागा आहेत. असं आपण गृहीत धरू की हे दुसऱ्या राऊंडला न येता हे जर तिसऱ्या राऊंडला आले तर साधारण 42 जागा या IQ कोट्यामध्ये जातील आणि उर्वरित 238 जागा या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी त्या त्या कॅटेगरीमधल्या मेरिटवर उपलब्ध होतील आणि ह्या कॅटेगरी बेनिफिटसह भरल्या जातील. सो महाराष्ट्रामध्ये ज्या संदर्भानं खूप प्रचंड कॉम्पिटिशन आपल्या लक्षात येते किंवा खूप खूप कडक स्पर्धा आहे असं आपल्याला जे दिसतंय, त्यामध्ये थोडासा दिलासा या नवीन चार कॉलेजमुळे आपल्याला मिळताना पाहायला मिळेल. सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हे कॉलेजेस अतिशय महत्त्वाचे असतील, कारण जे कट ऑफ आता AIQमध्ये सुद्धा 360च्या खाली आले नाही किंवा जे पहिल्या राऊंडची जी कट ऑफ लिस्ट होती ती साधारण 396 किंवा त्यापेक्षा ऑनवर्ड्स पुढच्या मार्कांना मुलांना ॲडमिशन मिळाले, त्यामध्ये थोडासा दिलासा या नवीन कॉलेजमुळे मिळेल. अर्थात बरेचसे मुलं आता MBBSच्या सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करतील, ते तिकडे ॲडमिशन घेतील, त्यामुळं बऱ्याचशा गव्हर्नमेंटच्या सुद्धा जागा रिक्त होतील आणि खालच्या मुलांना वरती सरकायला संधी मिळेल. त्यामुळं बऱ्यापैकी थोडंसं सोयीचं वातावरण झालं आहे असं आपल्याला म्हणता येईल. अर्थात यातून खूप फरक पडेल असं मी म्हणू शकत नाही, पण जिथं समजा असं अपेक्षित आहे की बाबा 425 ऑल इंडिया रँक असलेला विद्यार्थी किंवा मार्काच्या बाबतीत बोलायचं झालं तर 360पेक्षा खालच्यांना ॲडमिशन मिळणारच नाही, अशी जी परिस्थिती आहे ती कदाचित आता 355पर्यंत ॲडमिशन मिळेल असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर केली. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा. पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.